नमस्कार मित्रांनो, मी प्रभू दिपके. आज आपण बोलणार आहोत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीतील प्रवेशाबाबत. लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर येऊन ठेपली आहे. अगदी काही दिवसामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे. त्या दृष्टीनं महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जोरदार बैठका सुरू झाल्या. त्याचबरोबर जागा वाटपाचं तंत्र देखील ठरवण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये कितपत प्रवेश झालाय याबाबत साशंकता व्यक्त होतीये. याबाबत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी काल नागपूर इथं तर आम्ही RSS आणि बीजेपी सोबत जाऊ शकतो असं सूचक विधान केल्यानं खळबळ उडाली आहे.
आम्ही त्यांची बैठक चाललेली असते तेव्हा बाहेर बसलेलो असतो. आमची यादी आम्ही त्यांना दिलेली आहे. आम्ही त्यांना सर त्या ठिकाणी टोटल कॉम्पोजिशन कसं असलं पाहिजे त्याचंही त्यांनी आम्ही दिलेलं आहे. आता त्यांनी डिसाईड करायचं आहे आणि आम्हाला कळवायचं आहे अशी परिस्थिती आहे.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यामध्ये सुरुवातीला आघाडी झाली होती. पूर्वीच्या काळात प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या जागांमधूनच वंचित बहुजन आघाडीला जागा मिळतील असं सांगितलं होतं. आमचा महाविकास आघाडीत प्रवेश नाही, मात्र आम्ही शिवसेनेच्या सोबत आहोत असं सांगितलं होतं. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी त्यांना महाविकास आघाडीमध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. त्याला प्रकाश आंबेडकरांनी सकारात्मक प्रतिसादही दिला. मात्र जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसा या पक्षांमधील विसंवाद वाढू लागल्याचं चित्र दिसून येतं. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळणार हा प्रश्न आहे. तर वंचित बहुजन आघाडीला विचारात न घेता जागांची वाटाघाट केली जात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर परभणी इथं आले असता प्रकाश आंबेडकर यांनी आम्ही स्वबळावर देखील लढू शकतो असा इशारा दिला होता. त्यानंतर काल एका कार्यक्रमातून प्रकाश आंबेडकर यांनी स्वबळावर आम्ही 6 जागा निवडून आणू शकतो असा दावा केल्यामुळं वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढणार का असा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागला.
तेव्हा आम्ही असं म्हणतोय की काँग्रेस आणि शिवसेना यांचं चाललेलं भांडण संपलं की आमचं उपरेपणा संपेल असं आम्ही समजतो.
किती जागा अपेक्षित आहे आपल्याला?
मी एवढं फक्त सांगू शकतो की मी इंडिपेंडेंट लढलो तर मिनिमम 6 जागा मी जिंकू शकतो अशा स्थितीत आज आहे.
दरम्यान काल नागपूर इथं प्रकाश आंबेडकर यांनी TV9 या वृत्तवाहिनीला बोलताना सांगितलं की जर महाविकास आघाडीमध्ये योग्य स्थान व सन्मान मिळाला नाही तर आम्ही भाजप व RSS सोबत देखील जाऊ शकतो, असं खळबळजनक विधान केलंय.
जो पुरोहित बाहेर पडेल, पुजारी बाहेर पडेल, त्यालाच या देशामध्ये ज्याला धार्मिक अधिकार करून घ्यायचे आहेत ते त्याच्यामार्फतच केल्या जातील. हा कायदा आणि सुधारणा RSS करायला तयार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा विचारही करू शकतो.
शेवटचा.
त्यामुळं वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या सोबत राहील की नाही याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं दिसून येतं. तर दुसरीकडं महाविकास आघाडीमध्ये ही बेबनाव होत असतानाच महायुतीकडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना भाजपासोबत येण्यासाठी प्रयत्न सुरू झाले असल्याचं देखील बोललं जातं. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा महायुतीकडून लढेल की महाविकास आघाडीतून लढेल की स्वतंत्ररित्या लढेल याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीनं चांगल्यापैकी काम केलेलं दिसून आलं. वंचित बहुजन आघाडीचा फटका गेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलाच बसला होता. त्यामुळं यावर्षी देखील महाविकास आघाडीला फटका बसू नये म्हणून महाविकास आघाडीतील नेते त्यांना आपल्या पक्षात सामील करण्यासाठी अग्रेसर आहेत. मात्र जागांची वाटाघाटी आणि निर्णय प्रक्रियेत होत असलेला अनुल्लेख यामुळं प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी नाराज असल्याचं दिसून येतं. त्यातूनच काल प्रकाश आंबेडकरांनी केलेलं हे सूचक वक्तव्य महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी खरोखरच इशारा आहे की काय अशी देखील चर्चा आता होऊ लागली आहे. एरवी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS प्रमुख भागवत यांच्या विरोधात प्रकाश आंबेडकर नेहमी वक्तव्य करत असतात. मात्र काल एका वृत्तवाहिनीला बोलताना प्रकाश आंबेडकरांनी केलेलं हे वक्तव्य खरंच गांभीर्यानं घेण्याची गरज आहे हे मात्र निश्चित.